सुनी, तुला एक प्रश्न विचारतो. प्रश्नाचं उत्तर जर खरं खरं सांगितलीस तर हे दहा हजार रुपये तुझे.
विचारा की.
आतापर्यंत माझ्या पॉकेटातले किती पैसे चोरलेस?
ती संगी कोण आहे?
सुनी, हे दूध पी बर.
तुम्हाला माहित आहे का नाही मला दूध आवडत नाही, पेत नाही मी दूध.
गप पिऊ का?
अजिबात जबरदस्ती करू नका, मी पेत नाही दूध.
सुनी, हे हजार रुपये घे, पण दूध पी.
दूध पेते पण पैसे अजिबात वापस देणार नाही. अहो पण मला सांगा, तुम्ही एक ग्लास दुधासाठी हजार रुपये कसं काय द्यायलाय?
सुनी, तुला तर माहीत आहे मी सहा महिने झाले टेन्शनमध्ये आहे, आर्थिक अडचणीत आहे. म्हणून एका महाराजाकडे गेलो होतो, तर महाराज मला म्हणले,
काय म्हणले महाराज?
नागिनला एक ग्लास दूध पाजवा. अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन छोटं असतं बायकांपेक्षा.
होय, बायकांपेक्षा पुरुषांचं मन छोटं असतंय.
काय म्हणलीस? पुरुषांचं मन छोटं असतंय?
होय, छोटा असतंय.
अगं काय बोलतीस, पुरुषांचं मन लय मोठं असतंय. पुरुषाच्या मनात बायकोसाठी जागा असते, शेजारींसाठी जागा असते, कामवालीसाठी जागा असते, भांडीवालीसाठी जागा असते, वरचीवालीसाठी जागा असते, खालचीवालीसाठी जागा असते, सगळ्या बाहेरची वालीसाठी जागा असते. आणि किती मन मोठं पाहिजे पुरुषाचा.